जालना पंचायत समिती कार्यालयाचा वीज पुरवठा महावितरणकडून खंडित. जालना तालुक्यातील सर्व सरपंचांची महावितरणच्या मस्तगड कार्यालयावर धडक. महावितरणच्या मस्तगड भागातील कार्यालयाने जालना पंचायत समितीचा वीज पुरवठा खंडित केल्याने जालना तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयाची कामे रखडली आहे. या प्रकारामुळे सरपंच संतप्त झाले आहेत. या संतप्त झालेल्या सरपंचांनी मस्तगड भागातील महावितरणच्या कार्यालयावर धडक देत महावितरणच्या अधिकाऱ्यांना घेराव घातलाय.
ऑफिसमध्ये आलात.
आमच्या पंचायत समितीमध्ये जालना जालना पंचायत समितीमध्ये वारंवार या ठिकाणावर ती लाईट कट केल्या जात होती. त्यासाठी आम्ही सर्व सरपंच लोक ह्या ठिकाणावर त्यांना जॉब विचारण्यासाठी या, या अभियंत्याला आलो होतो. आल्यानंतर अभियंत्यांना आम्हाला असं आश्वासन दिलं की आम्ही तुमचे दिवाळीपर्यंत लाईट कट करणार नाही, जुने काही थकीत असल्याकारणाने वारंवार लाईट कट व्हायत आहे असं त्यांना सांगितले आहे. आम्ही त्यांना सांगितलं आम्ही गट विकास अधिकाऱ्याच्या मार्फत आल्या कारणाने आम्ही शांत स्वभाव म्हणजे शांततेने आम्ही आंदोलन पार केलं सगळ्या सरपंच लोकांनी. यानंतर त्यांनी जर लाईट पुन्हा कट केली तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय राहणार नाही.
काय नाव आपलं और गाव?
विजय लाने, माळचंद्रा ग्रामपंचायत सरपंच.
गाव
वारंवार पंचायत समितीचा वीज पुरवठा खंडित झाल्यानं त्याचा परिणाम ग्रामपंचायतीच्या कारभारावर होत असल्याचं सांगत महावितरण अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात येत आहे. दरम्यान यानंतर असा प्रकार घडणार नाही आणि असं आश्वासन महावितरण अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर सरपंचांनी घेराव आंदोलन मागे घेतलं. दरम्यान पुन्हा वीज कनेक्शन कट केल्यास महावितरण अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा इशाराही तालुक्यातील सर्व सर्व सरपंचांनी दिला आहे.
जालना पंचायत समितीची वीज ही एम एस सी बी कार्यालयामार्फत खंडित केल्या गेलेली होती. त्यामुळे ग्रामीण भागातील जे घरकुल लाभार्थी आणि इतर ज्या शासकीय योजना आहे याला व्यत्यय येत असल्यामुळे आणि गावातल्या नागरिकाचे कामं होत नसल्यामुळं आम्ही आज बी डी ओ साहेबांना म्हणजे एक विनंती केली की तुम्हीही आमच्यासोबत चला आणि हा विजेचा मुद्दा जो आहे खंडित होण्याचा हा कायमस्वरूपी सुटला पाहिजे आणि ऊर्जा खातं आणि जे ग्रामविकास खातं आहे यांनी समन्वय साधून कुठंतरी वरिष्ठ पातळीवर ही जी वारंवार खंडित होणारी वीज आहे हे थांबायला पाहिजे. यासाठी आम्ही आपले कार्यकारी अभियंता एम एस सी बी यांना विनंती केली की तुम्ही समन्वय साधून यात तडजोड करावी आणि यानंतर वीज खंडित होणार नाही असं कुठलं तरी मा माध्यम निवडावं.
कुठलं गाव आपलं आणि आपण कुठले आहात?
माझं गाव जामवाडी, मी जामवाडी सुधाकर विठ्ठलराव वाडेकर, जामवाडी सरपंच.
कसं आहे आमची पहिली मागणी, कारण गावातील सर्व सरपंच लोक गावामध्ये एकशे पाच, कोणाच्या गावामध्ये एकशे दहा, कोणाच्या गावामध्ये हा हा पन्नास असे घरकुलं मंजूर झालेले असताना ह्या अगोदर एक महिन्याच्या अगोदर एक हप्ता टाकलेला आहे. त्यामुळं गावातील घरकुलाचे दुसरे हप्ते टाकण्यासाठी एम ई सी बीनं लाईन कट केल्यामुळं आम्ही जालना पंचायत समितीमध्ये आलो. दोन तीन वेळेस आलेले असताना बी डी ओ साहेबांना सुद्धा सांगितलं, बुवा वीज खंडित केलेली आहे आपली, जेणेकरून हे कॅम्प्युटर हे ते ऑनलाईन साईट चालू नाही. त्यामुळं मग आम्ही सर्व सरपंच लोकांना विचार करून एम ई सी बीला जॉब विचारण्यासाठी आपल्या सबडिव्हिजनला इथं आलेलो असून एम ई सी बीच्या अधिकाऱ्याला भेटलेलो आहे. एम ई सी बीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं की मी तुरुत लाईन चालू करून देतो, दीपावलीपर्यंत ही वीज भरणा करायला लावा.
कुठलं गाव आणि नाव काय आपलं?
माझं नाव आहे सुधाकर विश्वनाथ खरात, सरपंच कुंभे बरसिंगखेड.
दादा, मला सांगा, तुम्ही किती गावचे सरपंच इथं आलेले आणि तुमची काय मागणी आहे?
आम्ही या ठिकाणी जालना तालुक्यातले एकशे तेवीस ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच आज या ठिकाणी एम एस सी बी कार्यालयावर आम्ही संबंधित आमचे गटविकास अधिकारी बी डी ओ साहेब यांना घेऊन या ठिकाणी आलो आहोत. आणि सातत्यानं जो काही वीज पुरवठा त्या पंचायत समितीचा कट केला जातो, पंचायत समिती म्हणजे खरं पाहिलं तर ही ग्रामीण भागाची खऱ्या अर्थानं ती नाळ म्हणून ओळखली जाते आणि ग्रामीण भागाची नाळ असल्या कारणानं जी काही वारंवार जी वीज खंडित या ठिकाणी होती त्या वीज खंडित करण्यासाठी त्या, त्या त्यांना सविस्तर सांगण्यासाठी तुम्ही नेहमी सातत्याने बाबा ती पंचायत समितीची वीज खंडित करतात आणि ती न करता तुम्ही तुमच्या माध्यमातून ती स त्यांना सहकार्य करा. तुम्ही दोन्ही प्रशासनातले पंचायत समिती असेल किंवा एम एस सी बी असेल, या दोन्ही प्रशासन त्यांच्यातले त्यांच्या समन्वय साधून त्यांनी त्या गोष्टी केल्या पाहिजेत, हेच आम्ही आज या ठिकाणी उपअभियंत्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे.
अभियंत्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं आहे?
अभियंत्यांनी आम्ही सर्व सरपंचांनी मिळून त्यांना ते प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की बाबा पंच पंचायत समितीने सुद्धा ते बिल भरण्या करण्यासाठी त्यांनी डिमांड करावी आणि त्यानंतर ती वीज सॉल्व्ह करून म्हणून त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे.
तुमचं गाव आणि नाव?
माझं गाव चितळी पुतळी या गावचा मी सरपंच आहे, राजेंद्र वांजुळे.